सोलापुरात आयोजित पहिल्या वसुंधरा संमेलनाचं हुतात्मा स्मृती मंदिर इथं थाटामध्ये उद्घाटन करण्यात आलं. यावेळी पर्यावरण तज्ज्ञांनी पर्यावरण संवर्धनाचा जागर केला.
सोलापूर महानगरपालिका पर्यावरण विभागाच्या वतीनं माझी वसुंधरा अभियानांतर्गत महाराष्ट्र राज्यात प्रथमच सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं पहिलं वसुंधरा संमेलन शुक्रवारी उत्साहात पार पडलं. पर्यावरण संवर्धनासाठी महापालिका प्रशासन आणि शासन पातळीवर वेगवेगळे प्रयत्न होत आहेत. आता प्रत्येक नागरिकांनीही पर्यावरण संवर्धनासाठी कृतिशील झालं पाहिजे, असं आवाहन पर्यावरण अभ्यासकांनी केलं.
आणि सोलापूरच्या परिसरात जसं स्मृतिवन आहे एक, तसंच सोलापूरच्या चारही भागात स्मृतिवन व्हायला पाहिजे. महापालिकेने मनावर घ्यावं आणि अशा प्रकारचं स्मृतिवन आपल्या सोलापूर परिसरात चारही भागात होईल असं बघावं. सोलापुरात त्यांनी रोपं वाटायचा जो प्रकार केला तसाच शाळा शाळामधून सुद्धा करावा. प्र प्रातिनिधिक स्वरूपात केला तरी चालेल. मला ताईंना, उपस्थित लोकांना, महापालिकेला, नीलमकुमार खैरेंना, हे सगळ्यांना मनापासून आभार मानायचे ते.
ज्येष्ठ पर्यावरण अभ्यासक बी एस कुलकर्णी यांच्या हस्ते रोपाला पाणी देऊन वसुंधरा संमेलनाचं उद्घाटन झालं. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले या होत्या.
तुमच्या हातात जाताना आम्ही कसली पृथ्वी देऊन जाणार आहोत, कसला देश देऊन जाणार आहोत, कसं राज्य, कसं शहर देऊन जाणार आहोत, हे इम्पॉर्टंट आहे. ह्या गोष्टी तुम्हाला पैशानं खरेदी करता येणार नाहीत. त्यामुळे माझं तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुमच्या दैनंदिन, म्हणजे आपल्याला काय अशी क्रांती नाही करायची, सकाळी उठले आणि क्रांती केली असं होत नसतं. रोज रोज तुम्ही ज्या गोष्टी करत आहात त्यातला एक छोटासा बदल, तुम्ही जो काही गोष्-, गोष्टी कचरा निर्माण करत आहात तो कमी करू शकता का, गोष्टी परत परत वापरू शकता का, गोष्टी रिसायकल करू शकता का, विजेची बचत करू शकता का, पाणी याचा अपव्यय जो आहे तर तो टाळू शकता का, झाडं लावू शकता का, झाडं जी आजूबाजूला आहेत तर त्यांचं संगोपन करू शकता का. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण आपण जर एखाद्या कामाला मी माझ्या दोन हातांनी जे करते त्याच्याऐवजी या हॉलमध्ये जी लोकं बसली आहेत ते सगळ्यांनी आपापल्या दोन हातांनी केलं तर किती हात लागतील कामाला, असा विचार आपण करणं गरजेचं आहे.
याप्रसंगी उपायुक्त तैमूर मुलाणी, आशिष लोकरे, मुख्य लेखापाल रुपाली कोळी, मनीष भिष्णूरकर, सर्पतज्ज्ञ नीलमकुमार खैरे, वनरक्षक रमेश खरमाळे, जल अभ्यासक रजनीश जोशी, अर्चना मोरे, गार्गी गीत, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, गिरीश पंडित, अर्जुन सुरवसे, मनीषा मगर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. पहिल्या सत्रात सोलापुरात पर्यावरण संवर्धनासाठी काम करणाऱ्या विविध संस्थांचा प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये सन्मान करण्यात आला.